मित्रांनो, आज एक छोटीशी कविता तुमच्यासमोर सादर करतोय, आंबट अंगूर. आपण द्राक्षांना आंबट बोलणारा कोल्हा ही गोष्ट ऐकली असेल. या गोष्टीतूनही काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला मिळत नसेल तर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष कसं करायचं हे पण या गोष्टीतून शिकण्यासारखं आहे. हेच या कवितेतून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे की तुम्हाला नक्की ही कविता आवडेल. तर सुरू करूया. कशाला टेन्शन घेऊन जगायचं, जीवन क्षणभंगूर आहे. कशाला टेन्शन घेऊन जगायचं, जीवन क्षणभंगूर आहे. जगायचं तर जगा त्या कोल्ह्यासारखं, ज्याला आंबट अंगूर आहे. जे मिळत नाही त्याला आंबट बोलून चिंता सोडा. जे मिळत नाही त्याला आंबट बोलून चिंता सोडा. जे मिळतंय विनासायास त्याला आपल्याकडे ओढा. दुःखाच्या फांद्यांवर उड्या मारणारं मन चिंतेचं लंगूर आहे. जगायचं तर जगा त्या कोल्ह्यासारखं, ज्याला आंबट अंगूर आहे. शिकलो नाही आपण कधी दुःख अलगद कसं टाळायचं. शिकलो नाही आपण कधी दुःख अलगद कसं टाळायचं. धीर धरून विचारांच्या गाळणीतून कसं गाळायचं. सदानकदा सतत मित्रा का तू चिंतातूर आहे. जगायचं तर जगा त्या कोल्ह्यासारखं, ज्याला आंबट अंगूर आहे. कशाला टेन्शन घेऊन जगायचं, जीवन क्षणभंगूर आहे. जगायचं तर जगा त्या कोल्ह्यासारखं, ज्याला आंबट अंगूर आहे.